नमस्कार मैत्रिणींनो, शिवानी साडीमध्ये तुमचं स्वागत आहे. गुडघेदुखींसाठी जे मी ऑइल बनवणार होती त्या ऑइलचं साहित्य आहे तिळाचं तेल असणारे एक वाटी, एक वाटी तुमचं राईचं तेल आहे, मस्टर्ड ऑइल आणि तिळाचं तेल. आणि ह्या 6 पाकळ्या मी फक्त लसूण चेचून घेतलेला आहे. आणि हा भीमसेन कापूर आहे, नॉर्मल कापूस नाही, आपला भीमसेन कापूर आहे, ठीक आहे. आणि 2 मिनटं, म्हणजे 2 मिनटं नाही, 5 मिनटं पूर्ण झालेले आहेत. 5 मिनटं मी हे ऑइल तापायला ठेवलेलं आहे. दोन्ही सेम प्रमाण घेतलेलं आहे, तिळाचं तेल आणि राईचं तेल. हे दोन्ही तुम्ही एक एक वाटी घ्या किंवा अर्धा लिटर, 100 ग्राम, तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं. आणि फक्त प्रमाण लक्षात ठेवायचं आहे, 100 ग्राम ऑइलला 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या आणि भीमसेन कापूर हा 10 ग्राम आहे, ठीक आहे, 10 ग्राम आहे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, फक्त 5 मिनटं हे ऑइल गरम करायला ठेवायचं आहे दोन्ही एकत्र आणि त्याच्यामध्ये फक्त हा लसूण टाकायचा आहे पहा, आणि गॅस बंद करायची. फक्त 5च मिनटं हे ऑइल तुम्हाला गरम करायचं आहे. आणि आपण आता ही गॅस बघा बंद करून टाकलेली आहे गॅस. आणि हा लसूण मस्तपैकी त्याच्यामध्ये त्या तेलामध्येच ॲटोमॅटिकली ब्राऊन होणार आहे. म्हणून तुम्हाला 5 मिनटं आधी ऑइल तापून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला 5 मिनटानंतर हा लसूण त्याच्यात टाकायचा आहे. जास्त वेळ उकळायचं नाही, तो याच्यातच लसूण पूर्ण ब्राऊन होणार आहे, ठीक आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता ह्याच्यानंतर आपण थोडंसं थंड झालं, थोडंसं आपल्याला इथून जसं त्याचे बबल्स दिसत आहेत ते थोडेसे थांबले का मग आपण भीमसेन कापूर त्याच्यामध्ये टाकणार आहोत. रात्री झोपण्याच्या पूर्वी गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल तर 10 मिनटं ह्याच्याने मालिश करायची, तुमची गुडघेदुखी आणि कंबरदुखी थांबते. 100% तर नाही पण 60% 100% थांबते, ठीक आहे. तर चला आता बघा थोडंसं आपल्या ऑइल हे थांबलेले आहेत, बबल्स थोडे थांबायला लागलेत बघा, त्याच्यामध्येच व्यवस्थित ते ब्राऊन झालेले आहेत. आणि गॅस बरोबर 5 मिनिटांनी बंद करायचा आहे, ठीक आहे. बघा आता कापूर तुम्हाला काही करायचं नाही, मिक्सरमध्ये बारीक नाही करायचा, काही नाही करायचा आहे. हा प्युअरवाला भीमसेन कापूर आहे, फक्त औषधी सर्वात जास्त गुणधर्म याच्यामध्ये आहेत, ठीक आहे. आता आपण हा टाकून दिलेला आहे आणि काही करायचं नाही आहे. शांत तेल थंड झालं का छान अशा बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्ही 6 महिने, 8 महिने, 10 महिने, कितीही महिने ठेवा, हे खराब होत नाही. लसूण काढायचं नाही, गाळायचं नाही. नंतर प्रश्न असतात गाळायचं का नाही, तर लसूण आणि हे सगळं त्याच्यातच ठेवायचं आहे आणि छान मालिश करायचे. लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट याचा कळेलच, ठीक आहे. तर चला बाय बाय, पुन्हा भेटू छान अशी रेसिपी घेऊन.